राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती होणार का? ठाकरेंचं मनोमिलन होणार का? दोन दुरावलेली नाती पुन्हा एकदा एकत्र येणार का? अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या मनामध्ये. 20 वर्षानंतर पुन्हा एकदा ते प्रश्न आणि ती नातेसंबंध पुन्हा एकदा जिवंत झालेले आहेत. एखादा आटलेला झरा पुन्हा एकदा जिवंत व्हावा आणि पुन्हा एकदा पाण्याचा अतोनात असा झरा खळखळून व्हावा, तशा पद्धतीनं ठाकरेंच्या नातेसंबंधावरती पुन्हा एकदा लोक चर्चा करू लागले आहेत. परंतु याच्यावरती काय होणार हे आपण सविस्तर आणि अभ्यासपूर्ण पद्धतीनं या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. असा व्हिडिओ आजपर्यंत यूट्यूब पोर्टलवरती कधीही न झालेला आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब पोर्टलला आवश्यक सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठाकरे राजकारण करत असताना ते चेष्टा असून चालत नाही. प्रचंड ताकद, प्रचंड पॉप्युलरिटी आणि प्रचंड पब्लिसिटी एखाद्या नेत्याच्या पाठीमागं असावे लागते आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं राजकारण सुरू होतं. राजकारण म्हणजे कुठेतरी चार लोकांच्या जीवावरती किंवा चार पैशांच्या जीवावरती होत नाही. प्रचंड अर्थसत्ता, प्रचंड राजकारणावरती जनतेचं प्रेम आणि त्या जनतेच्या प्रेमातून संपूर्ण महाराष्ट्रभर डरकाळी देऊन दोन पक्ष महाराष्ट्रात निर्माण झाले. दोन्ही पक्षाच्या सेना तयार झाल्या, शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मुळात दोन्ही सेना काही एकदा स्थापन झाल्या नाहीत. 1966ची माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना 2006 साली विभागली गेली. राजकीय महत्वाकांक्षा असलेले राज ठाकरे शिवसेनेतून दुरावत चालले होते. मला अगदी दगड असलेला प्रदेश द्या, त्या दगडावरती सुद्धा मी फळबाग फुलवून दाखवेल असा आत्मविश्वास असलेला राज ठाकरेंची महत्वाकांक्षा, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची पब्लिसिटी ही शिवसेनेतील इतर नेत्यांच्या काळजामध्ये घाव घालत होती. हा याच्यामध्ये गट्स आहेत, याच्यामध्ये स्किल्स आहेत, हा हा राजा पुढे गेला तर आपलं राजकारण अस्ताला जाईल, राज ठाकरेंचे शिलेदार पुढे घेत जातील आणि खऱ्या अर्थानं आपल्याला शिवसेनेतून किंवा राजकारणातून दूर फेकले जाईल, असं काही महत्वाकांक्षा असलेला गट आत्मविश्वासाच्या बळावरती काही गोष्टी करू पाहत होता. परंतु त्याच वेळेस राज ठाकरेंचं खच्चीकरण होत गेलं. हळूहळू विधानसभा, मुंबई महापालिका या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंच्या शिलेदारांना तिकीटं दिली गेली नाहीत. प्रवीण दरेकर असतील, राम कदम असतील, मंगेश सांगळे असतील, बाळा नांदगावकर असतील, अनेक अनेक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नेते, राज ठाकरेंचे निष्ठावंत शिलेदार यांना डावललं गेलं. आणि मग राज ठाकरे यांनी महाराष्ट्राचा दौरा केला. हे समजून घ्या पहिल्यांदा, उगीच दोन पक्ष निर्माण झाले नाहीत हे समजून घ्या. आणि मग राज ठाकरेंनी ठरवलं, पुणा, मुंबई, नाशिक, नागपूर, यवतमाळ, बुलढाणा, जालना सर्व महाराष्ट्राचा दौरा केला आणि अवघा मुलूख आपला म्हणत, निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू म्हणत, मराठा ते तुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा ही टॅगलाईन देत नवनिर्माणाचा हुंकार भरला. आणि राज ठाकरेंचे जवळचे शिलेदार शिशिर शिंदे आणि राज ठाकरे या दोघांनीच रिमोट दाबला आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष जाहीर झाला.
पहिल्याच दिवशी महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यापर्यंत हा पक्ष स्थापन झाला, खेड्यापाड्यांपर्यंत शाखा निर्माण झाल्या. बंजारा समाज असतील, वेगवेगळी मागासवर्गीय तांडे असतील, या तांड्यावरती सुद्धा पक्षाच्या शाखा उघडण्यात आल्या. राज ठाकरेंचा पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घोड्याच्या वेगानं धावू लागला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनसेचं वातावरण तयार झालं. सर्वच पक्षांच्या अध्यक्षांना, नेत्यांना भीती होती की हा राज ठाकरे असाच बोलत राहिला तर संपूर्ण महाराष्ट्र हा खाऊन टाकेल. अगदी 37-38व्या वयात राज ठाकरेंनी पक्ष निर्माण केला आणि संपूर्ण महाराष्ट्रात स्थापन केला. आणि 2009च्याच निवडणुकीमध्ये 13 आमदार, पुढच्या महापालिकेत मुंबई महापालिकेमध्ये 38-40 नगरसेवक, पुणे महापालिकेत विरोधी पक्ष नेतेपद, नाशिक महापालिकेत सत्ता महापौरपद, प्रचंड महाराष्ट्रामध्ये तांडव या पक्षाने निर्माण केलं. परंतु 2014ला मोदी युगाचा प्रस्ताव या देशामध्ये आला आणि खऱ्या अर्थानं मोदी युगाचा आरंभ झाला आणि प्रादेशिक पक्षांचं वाटोळ व्हायला सुरुवात झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना 2013 पासून जी झुंज देत आली आहे, आज 2025 चालू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागचं हे जे काही शुक्ल काष्ट आहे, वनवास आहे, हा संपायला तयार नाही. पक्षाला पराभव मागून पराभव आहेत, एका पराभवामागून दुसरा पराभव त्यांची वाटच बघतोय. जिल्हा परिषद, लोकसभा, विधानसभा, महापालिका कुठेच पक्षाचं साधं खातं देखील उघडायला तयार नाही. परंतु राज ठाकरे या नावावरती प्रेम करणारे लाखो जन सेना महाराष्ट्रामध्ये आहे. हीच खऱ्या अर्थानं राज ठाकरेंचं स्किल आहे, हीच राज ठाकरेंची ताकद. सध्या सत्ता नसताना कुणीही कुणाच्याही पाठीमागं थांबत नाहीये. मुख्यमंत्री पद जर गेलं तरी त्याच्या मागं कोणी थांबायला तयार नाहीये. सत्तेचा मलिदा हा एकच ध्यास सध्या अनेक राजकारण्यांना आहे. एकनाथ शिंदेंचंच घ्या ना, मुख्यमंत्री पदावरती होते, सगळीकडे तोबा गर्दी होती, मुख्यमंत्री पद गेले, आज एकनाथ शिंदेची अवस्था काय आहे? परंतु राज यांची अवस्था तीच आहे, तीच पॉप्युलरिटी, तीच लाखो जनसागर सभेला जमणारा गर्दी आणि तोच खऱ्या अर्थानं करिश्मा. राज ठाकरेंकडे सत्ता नाही, आमदार नाही, खासदार नाही, पण ब्रँड आहे आणि हाच ब्रँड सध्या उद्धव ठाकरेंना खुणावतोय. उद्धव ठाकरेंची ही तीच अवस्था आहे, थोडंफार 19-20, परंतु पक्षाचं चिन्ह गेलं, पक्षाची मान्यता गेली, आमदार गेले, खासदार गेले. सध्या दोन्ही ठाकरेंना खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात अस्तित्वाची लढाई खेळावी लागणार आहे. आणि सध्या राज ठाकरेंकडे काहीच 2012 पासून नव्हतं, परंतु उद्धव ठाकरेंकडे सुद्धा सध्या काहीच नाही. त्यामुळे उद्धवना जाणीव आहे की आपल्याकडेही काहीच राहिलं नाही, त्यामुळे दोघांची झोळी रिकामी आहे. परंतु राज ठाकरेंच्या झोळीमध्ये एक वेगळीच ताकद आहे. ती ताकद करिश्मेची, ती ताकद महाराष्ट्रामधील तरुणांच्या प्रेमाचे, वक्तृत्वाची ताकद आहे, धाडसी निर्णय घेण्याची ताकद आहे. आणि त्यामुळं राज ठाकरे यांच्यासारखा प्लेअर जर सोबत आला तर महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकण्याची ताकद या ठाकरे बंधूमध्ये आहे. आणि त्यामुळं पुन्हा एकदा आम्ही कधी एकत्र नव्हतोच असं म्हणून एकत्र येण्याची वेळ या ठाकरे बंधूवरती आले. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टिकायचं असेल तर सध्या अनेक राजकारण्यांच्या डेफिनेशन्स बदलले आहेत. राजकारण पहिल्यासारखं राहिलं नाही. राजकारणामध्ये टिकाव धरायचं असेल तर बेरजेचं राजकारण करावं लागणार. ही बेरीज बेरीज नव्हेच, कारण दोन कुटुंब एकत्रित येत आहेत, दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यामुळे एकत्र येणं ही काळाची गरज आहे. दोन्ही बंधू ठाकरे बंधू सध्या परदेश दौऱ्यावरती आहेत. कदाचित परदेशामध्ये बसूनच दोन्हींची युतीची घोषणा होऊ शकते. सध्या मनसेचे सर्व प्रवक्ते नेते यांना राज ठाकरे यांच्या सक्त आदेश आहेत. युतीचा विषय संवेदनशील आहे, काही बोलू नका. त्यामुळे नक्कीच सकारात्मक दिशेनं ही बैठक चालू आहे, सकारात्मक दिशेनं वारं वाहू लागलेलं आहे. त्यामुळं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याचे चान्सेस आजपर्यंतच्या इतिहासामधील सर्वाधिक चान्सेस हे आता आहेत. कारण येणाऱ्या काळात मुंबई महापालिका निवडणूक पुढच्या 4 महिन्यामध्ये येऊ घातलेली आहे. किमान विधानसभा नाही, लोकसभा नाही, मुंबई महापालिकेवरती तरी भगवा फडकवायला पाहिजे. या हेतून हे ठाकरे बंधू एकत्र येतील आणि अस्तित्वाची लढाई त्या ठिकाणी लढतील असाच विश्वास सध्या अनेकांना वाटतोय. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. धन्यवाद.